खेड तालुक्यातील चाकणजवळील काळूस गावात शेतकरी अनेक प्रकारची पिके घेतात. याशिवाय केवळ कोकणात उत्पादन घेतली जाणारी फणस आणि नारळ आदी फळे देखील येथील शेतकरी घेत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे.
माझे नाव नवनाथ तुळशीराम जाधव, राहणार काळूस. या ठिकाणी आपल्या कोकणामधले बरेचसे झाडे आपल्या ठिकाणी येतात. आंबे, फणस, चिक्कू, नारळ. MAHARASHTRA त म्हणजे कोकणाशिवाय कुठंच भागात येत नाहीत, पण आपल्या पश्चिम MAHARASHTRA च्या ह्या भागामध्ये भरपूर ही झाडं येतात. हवामान बी त्यांना चांगलं पोषक आहे. आहेत आता आमच्याकडं नारळाची आहेत, फणस भरपूर आहेत, आंबे भरपूर आहेत, अशी भरपूर झाडं लावलेली आहेत आम्ही. काजूचा बी प्रयोग केला होता, पण ते नाही सक्सेस झालं. असं चाललेलं आहे.
कांताबाई.
पूर्ण नाव?
संपूर्ण बाजरा पोटवडे.
हां. बरं बरं, ही
सगळं घेतोय, आंब, नारळ, शेंगा, बाजरी, लिंबाची झाडं, नारळाची झाडं.
हां. हं. अच्छा. फणस पण आहे तुमच्या भागात?
फणस पण आहे.
हे आळू पण दिसतो इथं मला वाटते.
हा. ए पोरा.
हे सगळं तुम्ही घेता इथं?
हा.
म्हणजे जे तुम्हाला घरगुती दररोज जे लागतं.
घरगुती लागतंय, घेतो आम्ही.
बर बर बर.
कढीपत्ता.
हां.
कढीपत्ता.
अच्छा.
हा.
मग.